नमस्कार, मी pranjali, एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज विषय आहे की जे मुलं मोबाईल बघतात, तर आपल्या पॅरेंट्सला माहिती असतं का की आपले मुलं आपल्या मोबाईलवर काय बघतात? बरेचदा असंही होतं की आपण ज्यावेळेस मुलांच्या रूममध्ये जातो, कारण आता एक प्रत्येकाला प्रायव्हसी हवी आहे, असं मुलं म्हणायला लागतात की अगं आई नॉक केलं, अगं आई नॉक करून येत जा, तू अशीच का आली? किंवा छोटा भाऊ असला, अरे काय करतोयस, मी माझं स्टडीचं काम करतोय, नको डिस्टर्ब करत जाऊ, काय येतोस माझ्या रूममध्ये परत परत, असं मोठा भाऊ छोट्या भावाला म्हणतो किंवा छोटा भाऊ मोठ्या भावांना म्हणतो. परंतु ॲज अ पॅरेंट्स म्हणून आपण आपल्या मुलांकडे, आपला मुलगा जो मोबाईलवर घेऊन बसलेला आहे तो नक्की मोबाईलमध्ये काय करतो हे जाणून घेणं आपल्या पॅरेंट्ससाठी खूप गरजेचं आहे. बरेचदा काय होतं की मुलं म्हणतात, कारण आता झालं आहे कसं की स्कूलसुद्धा त्यांचा स्टडी, त्यांचं होमवर्क हे ऑनलाईन पाठवायला लागले. कोरोनामुळे गेला, पण या कोरोनामध्ये जी ऑनलाईन स्टडी देण्याची पद्धत जी स्कूलने सुरू केली ती मात्र बंद केली नाही आहे. तर स्कूलने सुद्धा ही पद्धत बंद करावी आणि आपल्या डायरीवर किंवा मुलं मोठे झाले आहे तर त्यांना बुक्सवर तो जो काही होमवर्क असेल तो द्यायला हवा, असं माझं पर्सनली मत आहे. तुमचं काय मत आहे हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर आज हा विषय घेण्याचं कारण असं आहे की आपली मुलं मोबाईलवर काय करतात, नक्की ती स्टडीज करत आहे का, अभ्यासच करत आहे का, की काही कार्टून्स बघत आहे, की काही वेगवेगळ्या प्रकारचे जी की त्या वयात बघायला नको अशी व्हिडिओज बघत आहे का, किंवा कुठला गेम खेळत आहे का. जास्तीत जास्त मुलांना म्हणजे अगदी 2 वर्षाच्या मुलांपासून तर आजोबांपर्यंत गेम्स खेळण्याची एक सवय नाही तर ॲडिक्शन आपल्याकडे लागायला लागलं आहे, किंबहुना लागलेलं आहे. तर हे ॲडिक्शन आपल्याला लक्षात यायला हवं. त्यासाठी आपण मोठ्यांवर तर नाही, पण आपण आपल्या मुलांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपली मुलं काय करतायत, गेम खेळतायत का, गेम खेळत आहेत तर कुठले गेम खेळत आहे. हे आज मी तुम्हाला हा व्हिडिओ करण्यामागचं किंवा हे सांगण्यामागचं एकच कारण आहे की एक दोन दिवसाच्या आधीची एक न्यूज आहे की लखनौमध्ये अशी एक घटना घडली आणि ती घटना आपल्याबाबत घडू नये, आपल्या मुलांच्या बाबतीत घडू नये, त्यासाठी सतर्क होण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर चला जाऊया की घटना काय होती. तर घटना अशी होती की लखनौची घटना आहे. तर लखनौमध्ये एक कुटुंब राहत होतं की जे कुटुंब मोलमजबुरी करायचं, म्हणजे आपलं रोजचं कामावर जायचं, कमवायचं, जसं जे काम मिळेल ते मोलमजबुरी करून आपलं ते कुटुंब राहत होतं. त्यांना एक मुलगा होता. तर जे काही दाम्पत्य होतं तर ते दाम्पत्य असं खूप काही शिकलेलं नव्हतं, कमी त्यांचं शिक्षण फार कमी झालेलं होतं. आणि त्यांना एक मुलगा होता. मुलाचं नाव होतं यश. आणि या मुलाच्या आईवडिलांना वाटायचं की प्रत्येकालाच असं वाटतं की आपलं एक स्वतःचं घर असावं. तसंच यशच्या आई आणि बाबांनासुद्धा वाटायला लागलं की आपलंसुद्धा एक हक्काचं घर असावं. आणि त्यासाठी त्यांनी काही तडजोडी करणं सुरू केल्या, पैसे जमा करायला सुरुवात केली. आणि त्यातच एक तडजोड म्हणा किंवा एक घेतलेला डिसिजन म्हणा, म्हणून यशच्या बाबांनी त्यांची गावाकडे काही जमीन होती, ती जमीन 13 लाख रुपयांना विकली. आणि ही जमीन त्यांनी 2 वर्षाआधी विकली आणि 2 वर्षापासून त्यांनी ते 13 लाख रुपये आपल्या अकाउंटमध्ये ठेवलेले होते. यश हा 6 स्टँडर्डमध्ये शिकत होता. आणि बरेचदा यश, बरेचदा म्हणजे नेहमीच यश आपल्या वडिलांचा मोबाईल वापरायचा. आता आपल्या घरीसुद्धा असं होतं किंवा इन जनरल असं होतं की मुलं आईबाबांचा मोबाईल यूज करतात, कारण आपण त्यांना काही वेगळा मोबाईल घेऊन देत नाही आणि देऊही नाही. तर तसाच यशसुद्धा त्याच्या बाबाचा मोबाईल वापरत होता. आणि त्याची आई जेव्हा त्याला विचारत होती की काय करतोय, तो बोलायचा की आई मी कार्टून बघत आहोत. तर आता आई पण साधी भोळी, तो चिडवायचा की अगं मी काय करतोय, कार्टून बघतोय, बघू देत ना मला थोडं, मला पण थोडं फ्री वाटतं, सगळेच बघतात. आईकडे कामं करणं, हे करणं, तिलाही वाटायचं मुलगा बघतोय कार्टून, तीही जास्त कधी बोलली नाही किंवा तो नक्की कार्टून बघतोयच का हे जाऊनसुद्धा तिने बघितलं नाही. साहजिकही आहे. तर या मुलांना एका गेमची लत लागली. त्याला एक गेम आवडला. त्या गेम्सचं नाव होतं फ्री फायर. येस, त्या गेमचं नाव होतं, हा ऑनलाईन गेम होता एक मोबाईलवर, आणि त्या गेमचं नाव होतं फ्री फायर. आणि या मुलाला तो गेम प्रचंड आवडला. पण हा गेम फ्री ऑफ कॉस्ट नव्हता. या गेममध्ये पेमेंट करावं लागायचं. आणि जो काही मोबाईल होता तो त्याच्या बाबांचा होता आणि त्याच्या बाबांनी जे काही जमीन विकली होती 13 लाख रुपयाला, ते 13 लाख रुपये त्यांनी त्यांच्या अकाउंटमध्ये ठेवले होते. आणि या मोबाईलमध्ये जे सिम कार्ड होतं, जो नंबर होता, मोबाईल नंबर, तो त्या बँकला लिंक होता, त्यांच्या बँक अकाउंटला लिंक होता. जनरली असं होतं, म्हणजे सगळ्यांचंच असं होतं की आपला मोबाईल नंबर हा आपल्या बँक अकाउंटला लिंक असतो आणि ते आता मॅन्डेटरीसुद्धा झालेलं आहे. सो त्याचा मोबाईल नंबर ह्या अकाउंट नंबरला लिंक होता. यशला फ्री फायर गेम खेळणं खूप आवडायला लागलं आणि त्यांनी ऑनलाईन पेमेंट हे ॲक्टिवेट केलं. म्हणजे आपल्या मोबाईल नंबरवरून त्यांनी ऑनलाईन पेमेंट ॲक्टिवेट केलं आणि त्याला कळलं की नाही कळलं, एक महिन्यात त्यांचे 13 लाख रुपये संपले. परंतु आईवडिलांच्या हे लक्षात आलं नाही, कारण त्यांचं असं त्यांना कधीही त्यांनी विचारच केला नव्हता की असं काहीतरी होईल. पण काही कारणास्तव यशच्या बाबांना हॉस्पिटलमध्ये जावं लागलं काही इलाज करण्यासाठी आणि त्यावेळी त्यांना पैशाची गरज पडली म्हणून ते बँकेत गेले 20,000 रुपये काढण्यासाठी. ज्यावेळी ते बँकेत गेले तर बँकमध्ये कळलं की त्यांच्या अकाउंटमध्ये एकही रुपया नाही आहे. त्यांनी विचारलं की असं कसं, माझ्या अकाउंटमध्ये एक महिन्याआधी 13 लाख रुपये होते आणि तुम्ही म्हणताय की माझ्या अकाउंटला काहीच पैसे नाही आहे. तेव्हा बँकर्सनी सांगितलं की तुमच्या अकाउंटमधून ऑनलाईन फ्री फायर एका कुठल्या तरी गेमला, त्यांनी फ्री फायर गेम म्हणून नाही सांगितलं, कुठल्या तरी एका ऑनलाईन गेममध्ये तुमचे सगळे पैसे लॉस झालेले आहे, त्याला गेलेले आहे. त्यावेळेस वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी बघितलेलं स्वप्न की आपण आपलं घर बांधूया, त्यासाठी त्यांनी विकलेली आपली गावाकडची जमीन, अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. डोक्यात संतापही होता. घरी आले, त्यांनी मुलाला विचारलं की तू काही असा गेम खेळला का, काही झालं का? मुलांनी काहीही उत्तर दिलं नाही, काही बोलला नाही. थोड्या वेळाने तो दुसऱ्या रूममध्ये गेला, म्हणजे यश दुसऱ्या रूममध्ये गेला आणि त्यांनी फाशी घेतली, गळफास लावून घेतला आणि त्याचा मृत्यू झाला. अशा ह्या वयाच्या 13-14 वर्षाच्या मुलांचा करुण अंत झाला. हा व्हिडिओ किंवा ही घटना शेअर करायची, ताजी घटना आहे, शेअर करण्याचं कारण एवढंच आहे की आज आपली मुलं प्रचंड पद्धतीने गेम खेळत आहेत. माहीत पण नसतं की कुठला फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठला पेमेंट गेम आहे आणि आपला मोबाईल नंबर हा आपल्या बँक अकाउंटला लिंक असतो. त्यातही आत्ता आपल्याकडे कुणीच कॅश पेमेंट करत नाही. सगळीकडे अगदी भाजी विकण्यापासून तर बूट पॉलिशवाल्यापासून सगळ्यांकडे जीपे, फोनपे आलेला आहे.
त्यामुळे ते अगदी सोपं झालेलं आहे. छोटी छोटी मुलं लक्ष ठेवतात तुम्ही कुठले नंबर्स दाबता. तेव्हा आपल्या मुलांसमोर आपले पासवर्ड जे असतात, जीपेचे, गुगल फोनपेचे, तर कृपया करून ते आपल्या मुलांना सांगू नका. कारण अशा पद्धतीने त्यांना एकदा कळलं, खूप छोटे असेल तर त्यांना नकळत होईल, पण खूप मोठे असते तर त्याचा गैरफायदा घेऊ शकतात. तेव्हा आपली मुलांच्या हाती मोबाईल देऊच नका. आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या हाती मोबाईल देता, काय त्यांचं एज्युकेशनल काम असेल, काय त्यांचा स्टडी असेल, त्यावेळेस तुम्ही साईडनी बसा. आता कसं आहे, मी जरी म्हणत असते की तुम्ही साईडनी बसा, ते प्रत्येकदा पॉसिबल होत नाही, मुलं बसू देत नाही, कारण प्रत्येक व्यक्तीला कामं असतात. पण तरीही तुम्ही चेक करत राहा की आपली मुलं काय बघतायत, काय करत आहेत. तरच आणि तरच आपली मुलं एका चांगल्या मार्गाला लागू शकेल. कसं आहे, आपण हे सगळं टाळू शकत नाही, पण सतर्क राहणं हे खूप गरजेची गोष्ट झालेली आहे. तेव्हा सतर्क राहा. ऑगस्ट 2025मध्ये आपल्या भारताने या ऑनलाईन गेमवर बॅन लावलेला आहे. परंतु तरीही हा जो बॅन आहे हा डायरेक्ट पेमेंटवर आहे, त्यावर बॅन लावलेला आहे. त्याच्या ॲड्स करणारे जे कोणी असेल त्यांनासुद्धा सजा आणि काही पैशाच्या रूपात त्यांना रक्कम भरावी लागणार आहे, जुर्माना भरावा लागणार आहे. परंतु या ज्या गेमिंग कंपनीज आहे त्या त्यातूनही काहीतरी मार्ग शोधून काढतात, काहीतरी विकत घेण्याच्या याच्यातून किंवा काहीतरी तुम्ही हे जिंकलं तर मग तुम्हाला हे देऊ, पण त्याच्यासाठी एवढे पैसे भरावे लागतील. या पद्धतीने सुद्धा वेगवेगळे मार्ग त्या अवलंबण्याचं काम करत आहे. जसं की डायरेक्ट पेमेंटला आपण बॅन केलेलं आहे, पण अजूनही ऑनलाईन पेमेंटला बॅन झालेलं नाही आहे. इतकं माझ्या माहितीनुसार मला माहिती आहे, एक्झॅक्ट 100% माहिती माझ्याकडे नाही आहे. पण ऑगस्ट 2025मध्ये आपल्या भारताने खूप साऱ्या कंपनीजला बॅन केलेलं आहे की ज्या डायरेक्ट पेमेंट घ्यायच्या गेमिंगसाठी, बॅटिंगसाठी, आणि त्यांची जी काही ॲडव्हर्टिजमेंट करणारे होते त्यांनासुद्धा सजा त्यांनी जाहीर केलेली आहे. म्हणजे की हे जर कोणी करेल, की याची जर ॲडव्हर्टाइजमेंट करेल तर याला सजा देण्यात येईल. तो त्यास इथेच थांबते, पण शेवटी तुम्हाला सांगते की जपून राहा. आपलं अकाउंट आपल्या मोबाईल नंबरशी लिंक असतं, तेव्हा आपल्या मुलांपासून ते कसं सेफ ठेवता येईल याची काळजी घ्या. आपली मुलं काय करत आहेत काय नाही याचासुद्धा विचार करा. नेहमी जाऊन बघा की आपली मुलं काय करत आहेत. त्या जाऊन आपल्याला नाही तर आपल्या फ्रेंड्सला विचारा आणि मुलांशी ओपनली बोला.
तरच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. मोबाईल हे खूप वाईट ॲडिक्शन आहे. तेव्हा आपल्या मुलांना मोबाईलपासून फर्स्ट मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की दूर ठेवा. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब करेल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि तुमची मुलं गेम खेळतात का आणि ते किती वेळ खेळतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्यावर मी नक्की रिप्लाय करेल की किती वेळ तुमच्या मुलांनी कमीत कमी मोबाईल बघायला हवा. यासाठी आपण काही व्हिडिओज पण तयार केले आहेत, ते सुद्धा नक्की बघा. जर तुमच्या मुलांना काही प्रॉब्लेम असेल, एज्युकेशनल प्रॉब्लेम असेल, मोबाईल ॲडिक्शन असेल, इंटरनेट ॲडिक्शन असेल, डिप्रेशन असेल, फ्रस्ट्रेशन असेल, स्लीपिंग प्रॉब्लेम असेल किंवा मॅरिटल इश्यूज असेल, तर तुम्ही मला ॲज सायकोलॉजिकल काउन्सिलर म्हणून 9270173481 या नंबरवर आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. तुर्तास इथेच थांबते आहे. धन्यवाद.